नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक सव्वीस नऊ सतराच्या ठळक घडामोडी. आई तुळजाभवानी मित्रमंडळ नवरात्रोत्सवाची महाआरती माननीय राजवर्धन कदमबांडे यांच्या हातून संध्याकाळी साडेसात वाजता झाली. महाआरती करून प्रसाद वाटप केले. स्वच्छता अभियानाचा आज दिनांक सव्वीस नऊ सतरा रोजी माननीय तहसीलदार कार्यालय धुळे शहर माननीय ज्योती देवरे व सहनिबंधक कार्यालयात आज राबवली स्वच्छता. कुलस्वामिनी पदयात्रा दिंडी चाळीसगावहून निघाली. श्री सोहा कुलस्वामिनी सेविका ट्रस्ट आशीर्वाद नगर चुंबारे शिवार नाशिकहून जोगेश्वरी नाशिकहून जोगेश्वरी माता बेटावर पायी यात्रा. बातमी नंबर एक. आई तुळजाभवानी मित्रमंडळ समतानगर धुळे डेअरीच्या समोर नवरात्री उत्सवाची महाआरती माननीय राजवर्धन कदमबांडे यांच्या हातून साडेसात वाजता महाआरती करण्यात आली. तीस तारखेला यांच्या ठिकाणी पालखी निघ ठिकाणी पालखी निघणार आहे आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम न सहा ऑक्टोबरला आहे. या भंडाऱ्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. रोज रात्री या ठिकाणी नवरात्री निमित्त दांडिया नृत्याचा कार्यक्रम असतो. रोज रोज विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. या या आरतीला माननीय राजवर्धन कदमबांडे, मनोज मोरे, शीतलभाऊ नवले, बाळूभाऊ अग्रवाल अग्रवाले, संदीप पाटोळे, चंद्रभाऊ सुडके, विजूभाऊ राजपूत, पप्पू इतापे, नितीन मराठे, कृष्णा शिंदे, विजय ठाकरे, उमेश शिंदे, गोरख पाटील, पिंटू पाटील, हरीश काळे व सर्व कॉलनीतील नागरिक या आरतीला उपस्थित होते.
शहरातून नवरात्राचे आम्ही सगळे मी कार्यकर्ते असल्यामुळे सगळ्या गोष्टीचे आम्ही सगळे झा झाडून आमची जे वर्षाची परंपरा आहे ही सात आठ वर्षापासून अशीच एकसारखी परंपरा चालू आहे. आई तुळजाभवानीला एक साकळ वाहतो की असंच प्रेम सगळ्यांवर असावा आणि एक विचाराने असे सगळ्यांनी एक ज जगून काम करावा आणि चांगल्या पद्धतीने वागावा, हेच मी आईला साकळ वाहतो. कदमबांडे यांच्या हस्ते आज आरती ठेवण्यात आलेली आहे.
आणि आजचं सांगा.
मनोज भाऊ मोरे, शीतल भाऊ नवले, बाळू वाघलावे, संदीप भाऊ पाटोळे, मनोज भाऊ मोरे यांच्या सगळ्यांच्या हस्ते आज आरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
बातमी नंबर दोन. स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम दुपारी माननीय तहसीलदार सौ ज्योती देवरे यांच्या कार्यालयात व दुय्यम निबंधक तीन या कार्यालयात स्वच्छता अभियानाचे नारळ माननीय नायब तहसीलदार मिलिंद वाघ यांच्या हातून नारळ फोडून स्वच्छता करण्यास सुरुवात करून तहसील कार्यालयाच्या मागील भागात संपूर्ण गवतांची साफसफाई स्वतः माननीय ज्योती देवरे, मिलिंद वाघ, दुय्यम निबंधक सुनीता सुधारे, एक डी एन येवले नाना, मंडळ अधिकारी सागर नेमाने, विश्वनाथ चौधरी, संतोष चौधरी, प्रकाश साळुंके, दीपक महाले, नारायण फुलपगारे, निलेश नेमाने, सीमा मराठे, सी एम पाटील, देवपूर तलाठी, अमृत राजपूत, काकडे आप्पा, सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अतिशय मेहनत घेऊन संपूर्ण परिसराची स्वच्छता केली. स्वच्छता करताना बऱ्याच दारू बियरच्या बाटल्या होत्या, त्यांच्याही नायब करून स्वच्छता राबवली.
ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता अभियान शासनाने राबवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तहसील कार्यालयातील आवारातील सगळं कार्यालयातील सर्व कर्म अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच सहनिबंधक वर्ग कार्यालयातील कर्मचारी वर्ग तसेच इतर अधिकारी वर्ग यांनी सगळ्यांनी स्वच्छता राब अभियान राबवण्याची हे घेतलेली होती, मोहीम हाती घेतलेली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी ती पार पाडलेली आहे.
बातमी नंबर तीन. श्री कुलस्वामिनी पदयात्रा दिंडी चाळीसगावहून निघून धुळे एकविरा देवीचे दर्शन घेऊन सरळ जोगेश्वरी माता देवी बेटावर देवीला पायी यात्रा ही अठरा वर्षापासून सुरू केली आहे. पहिले एक दोन जण येत होते, हळूहळू गर्दी वाढत गेली. आज मोठ्या संख्येने पायी दिंडी निघत असते. रामदादा बदान बदाने यांनी ही पायी यात्रा सुरू केली आहे. एक सहकारी कलासतू ते रिटायर झाले आहे. रिटायर झाल्यापासून ही पायी यात्रा सुरू केली. पस्तीस ते तीस ते पस्तीस किलोमीटर चालतो. शुभ शुभलक्ष्मी लॉन्समध्ये स्वागत केले जाते. या दिंडीत पाटकर पाटकर, रवींद्र अलई, राजेंद्र सारंत्रे, ततार बदन, शिसर शिरूरकर, कुंभारे एकूण पासष्ट वारकरी नाशिक येथून सहभागी होतात.
चंद्रबेणी रामबाधा गेल्या अठरा वर्षापासून नाशिकमधून ही पदयात्रा सुरू झालेली आहे. सुरुवातीला तीन जणांनी सुरू केलेली ही पदयात्रा आज चार ते पाच हजार लोकांच्या लोक या पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत, सामील होतात. पहिल्यांदा फक्त एका कुलस्वामिनीची सुरू केलेली पदयात्रा आज आमच्या समाजाच्या ज्या सोळा कुलस्वामिनी आहेत, या सोळाच्या सोळा कुलस्वामिनींना ही पदयात्रा सुरू झालेली आहे, जायला लागलेली आहे. ही पदयात्रा आम्ही नाशिकहून येतो, त्याचप्रमाणे आम्हाला रस्त्यामधले सगळी गावं, जे मालेगावच्या सटा सटाणा, रावळगाव, पिंपळगाव, ओझर, वडेल, खाकुर्डी, तिकडची ही सगळी नामपूर, ही सर्व मंडळी आम्हाला मालेगावला येऊन मिळतात. मालेगावहून आम्ही जोडग्याला येतो, जोडग्याची मंडळी जोडगा, आरवी आणि आता हे धुळ्यामधून धुळ्यातली सगळी मंडळी आम्ही एकत्र येतो. आता धुळ्यामधली या एकविराचे लोक एकविराला जातात, आम्ही पुढे आता देवभाण्याला जाऊ, देवभाण्याहून अन्नपूर्णेसाठी लोक जातील. नंतर पुढे सोनगीरला आज आमचा मुक्काम राहील. सोनगीरला सगळ्या देवीचे लोक राहिलेले लोक सगळे एकत्र राहतात आणि उद्या सकाळी सगळे लोक आपापल्या देवींना कुलस्वामिनींना जातात.
बापा रामदादा बदान यांनी सुरू केली. आयुष्यात माणसाने काय केलं पाहिजे आई आदिशक्ती कुलस्वामिनी ही प्रत्येकाची असते. हिंदू धर्म मान्यतेनुसार प्रत्येकाचं एक अधिष्ठान असतं आणि प्रत्येक हिंदू धर्मीय माणसाचं एक अधिष्ठान असतं, कुलदेवता त्याचं असतं. त्या कुलदेवतांचा प्रत्येकाचा शोध, त्यांचं उगमस्थान रामदादा भदान यांनी लावलं. एक सरकारी क्लास टू ऑफिसर म्हणून ते रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर वयाच्या अठ्ठावन्न वर्षी रिटायर झाल्यापासून तर आज शहाऐंशी वयापर्यंत गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सतत या मातेचा माहिती आणि या मातेचं उगमस्थान यांचा सगळा शोध तपास लावून अठरा वर्षापासून कुलस्वामिनी मातेला जाण्यासाठी पायी दिंडीचं नियोजन त्यांनी केलं. सुरुवातीला तीन लोक होते, मग पाच झाले, दहा झाले, आज दोन हजार लोक जवळपास धुळ्यामधून या आपापल्या कुलदेवतांना जायला निघाले. ही सगळी दादांचीच कृपा आहे. या वयातही त्यांचा उत्साह आणि ते बघता तरुणांनाही लाजवेल अशी त्यांची <clears throat> शरीरयष्टी जरी नसली तरी सुद्धा ते सगळ्यांना मागे टाकून पुढे जातात.